पर्यटनदृष्ट्या विकसित होत असलेल्या देवगड तालुक्यात पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यात येणारा होलिकोत्सव सर्वांच्याच आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरत आहे. कुरळ भागात होत असलेले कापडखेळ, पारंपरिक गाण्यावर कुणकेश्वर भागात होत असलेले तमाशा नृत्य, विजयदुर्ग येथील गिर्ये बांदेवाडी, मिठमुंबरी बागवाडी, जामसंडे मळी यांसारख्या देवगड तालुक्यातील किनारपट्टीवरील भागात होत असलेल्या घुमट वाद्याच्या तालावरील नृत्य हे सर्व काही देवगडवासियांनी जपलेल्या पारंपरिक वारशाचे जणू प्रतिबिंबच म्हटले तर चुकीचे ठरणार नाही.
मागे जा, मागे जा.